हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, सोन्याच्या खाणी कोणत्या देशात आहेत? ऑप्शन ए पॅरिस, बी चीन, सी अमेरिका, डी भारत. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. चीन या देशामध्ये सोन्याच्या खाणी आहेत. प्रश्न दुसरा आहे, भारतात नोटांवर सही कोण करतो? ऑप्शन ए पंतप्रधान, बी RBI governor, C मुख्यमंत्री, डी राज्यपाल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी RBI governor भारताच्या नोटांवर सही करतात. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या राजाने त्याच्या आईसोबत लग्न केले होते? Option A Abraham, B Daksha, C Yashodhan, D Oedipus. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इडिपस. इडिपस या राजाने त्याच्या आईसोबत लग्न केले होते. प्रश्न चौथा आहे, भारतात सर्वात जास्त गव्हाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Kerala, B Punjab, C Tamil Nadu, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंजाब. पंजाब या राज्यात गव्हाचे सर्वात जास्त उत्पन्न होते. प्रश्न पाचवा आहे, कोणता आजार झाल्यावर डोक्यावरील केस गळतात? Option A migraine, B malaria, C मधुमेह, डी कॅन्सर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कॅन्सर. कॅन्सर आजार झाल्यावरील डोक्यावरील केस हे गळू लागतात. प्रश्न सहावा आहे, भारतात कोणत्या व्यक्तीच्या गाडीवर नंबर प्लेट नसते? ऑप्शन ए राष्ट्रपती, बी आमदार, सी खासदार, डी नगरसेवक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रपती. राष्ट्रपतीच्या गाडीवर कोणत्याही प्रकारची नंबर प्लेट लावलेली नसते. प्रश्न सातवा आहे, धातूचा राजा कशाला म्हणतात? ऑप्शन ए सोने, बी चांदी, सी तांबे, डी पितळ.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोने. सोन्याला धातूचा राजा म्हणून ओळखलं जातं. प्रश्न आठवा आहे, सोलापूरमधील उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? Option A Bhima, B Vashishti, C Krishna, D Ganga. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भीमा. सोलापूरमधील उजनी धरण हे भीमा नदीच्या काठावर आहे. प्रश्न नववा आहे, जगातील सर्वोत्तम डाळिंब कोणत्या देशात आहे? Option A France, B Afghanistan, C Sri Lanka, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अफगाणिस्तान. अफगाणिस्तान या देशामध्ये जगातील सर्वोत्तम डाळिंबाचे उत्पादन होते. प्रश्न दहावा आहे, कोणत्या देशात प्लास्टिकच्या नोटा वापरतात? Option A Australia, B Pakistan, C Sri Lanka, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये प्लास्टिकच्या नोटा वापरतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.